वेंगुर्ले शहरातील ग्रामीण भागातून येणाऱ्या छोट्या भाजी विक्रेत्या महिला तसेच ग्रामीण भागातील इतर वस्तू विक्रीला घेऊन येणाऱ्या विक्रेत्यांना भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांच्या माध्यमातून पावसापासून बचावासाठी मोठ्या छत्रांचं वाटप करण्यात आलं दिलेली आहे आम्ही उन्हात पावसात बसतो याचा विचार त्यांनी केलेला आहे आमची आमची खूपच गैरसोय होत होती पावसात भिजायला होत होतं त्यामुळे सगळ्यांना त्यांनी मापून मिटून सगळ्यांची नावं घेऊन योग्य रीतीने भांडणटंठण न करता छत्रे वाटप केलेले आहे त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांचे ते भरपूर आभारी आहोत आम्ही वेंगुर्ला हे ओडफोड वेतोरा अडेली पेंडोली अंगागांडा इथे येऊन लोकांची भाजी घाऊन भाजी विकत असतो भाजी विकताना आम्हाला खूप त्रास होतो पाण्याचा त्यामुळे आता आमची गैरसोय होती की त्यांनी चांगल्या रीतीने पार पाडलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे आभारी आहोत आज, आज या ठिकाणी वेंगुर्ला शहरामध्ये आणि वेंगुर्ला ते पंचक्रोशी मध्ये खूप आगळा वेगळा कार्यक्रम आज सर्व मंडळींकडनं सुरुवात करण्यात आला आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि सन्माननीय आपल्या या मतदारसंघाचे शिल्पकार रवींद्रजी चव्हाण साहेब सन्माननीय राणे साहेब यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम असे राबवले जातील परंतु काही शेतक काही आपले मोलमजुरी करणारी मंडळी आहेत काही जणांना मिळाले नसतील त्यांनासुद्धा सन्माननीय देसाई साहेब आणि त्यांची पूर्ण भाजपची टीम आमची संपूर्ण सर्वांना पोच करतील नियोजन करतील मला वाटतं जिल्ह्यामध्ये एक नंबरचा मतदारसंघ हा वेंगुर्ला आहे आणि वेंगुर्ल्यातील सगळी मंडळी आमची तळागाळात आलेले सगळे कार्य करते आणि ज्यांना जी माणसं रस्त्यावर जमिनीवर आणि बाजारपेठेमध्ये बसतात यांच्याकडे केव्हा हो किंवा पाहिलं जात नाही एक सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी वेगळा उपक्रम आमच्यासारख्या के लोकांनी केला आहे त्याला आपण सर्वांनी मान्यता द्यावी कारण एखाद्याला नाही मिळालं तर नाराज होऊ नये देसाई साहेब त्यांची टीम नक्कीच त्यांना पोच करतील याची व्यवस्था आम्ही करू परंतु असे आगळेवेगळे कार्यक्रम विशाल परब म्हणा साहेब म्हणा राणे साहेब म्हणा देसाई साहेब म्हणा सगळी मंडळी आम्ही तुमची आहोत तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आम्ही आलो आज कोणतंही इलेक्शन नाही काही नाही परंतु एक प्रेम आहे तुमच्याबद्दल आम्ही हा प्रोग्राम मागच्या सहा महिन्यापरापूर्वी देसाई साहेबांनी सगळ्या मुलांनी है नियोजन केलं होतं ते आज आम्ही सत्यात उतरवलंय त्यामुळे आपण सर्वांनी असाच आशीर्वाद ठेवावा आणि या बाजारपेठेमध्ये भविष्यामध्ये जे काय असेल ते आपण सर्वांनी आमचं कार्यालय या ठिकाणी केव्हाही आम्हाला भेट द्यावी ज्याचा प्रश्न असेल तो सोडवला जाईल एवढे सांगतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईनच सा यूट्यूब चॅनल